सल्लेखना, समाधीमरण. सल्लेखना या संकल्पनेविषयी समाजात खूप काही समज आहेत. जैन धर्मातील या अत्यंत महत्त्वाच्या कन्सेप्टबद्दल समाजमनाला साक्षर करण्यासाठी व त्यातील केंद्रीय तत्त्व समजण्यासाठी डॉक्टर वकील पाराज यांनी लिहिलेल्या लेखातून मी तुम्हाला सगळी व्हिडिओद्वारे माहिती देणार आहे. सल्लेखना म्हणजे नक्की काय आहे? सल्लेखना म्हणजे आत्महत्या आहे का? सल्लेखना कुणीही घेऊ शकतो का? सल्लेखनेमध्ये केवळ शरीर क्रश करणे असते का? सल्लेखना व समाधी यांचे परस्पर सहचर्य आहे का? सल्लेखनावेळी अन्न पाण्याचा संपूर्ण त्याग केल्याने शरीर मनाचा ताप वाढल्याने सहक्लेश होण्याची शक्यता असताना शांत परिणाम कसे संभवतात? या सर्व प्रश्नांच्या अनुषंगाने मी तुम्हाला व्हिडिओद्वारे माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्हाला आमचे चॅनल सबस्क्राईब करायला लागेल.